Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
Sangli Lok Sabha निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि आज आपण आलेलो आहोत विटा येथील या बाजारात. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हे या ठिकाणी इथं शेतकरी जमा झालेला आहेत. या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीविषयी काय वाटतंय हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. दाढीबीड करून आहे आता निवडणूक लागली.
होय होय, अहो 12 महिने इलेक्शन आले म्हणा, टाईट राहायचं.
आता इलेक्शन आले.
राईट,
हा, कापड बिपड कडक घालायची.
मग जोरात आहे म्हणायचं.
होय, जोरात काम आहे.
काय आता म्हणजे आहे सध्या.
म्हणजे का बरं?
म्हणजे हे उष्णतेमुळे.
त्यामुळे तापलं की वातावरण, लोकसभा लागली.
म्हणजे लय बरोबर आहे, पण अजून कुठं कापतीत तेव्हा अजून मटण वाटत नाही ना.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार भाजपकडून संजय काका आहेत की?
हा. नाही नाही, ती काय नको, आमच्या जवळचा नेता आहे.
हा हा
आमचं गाव बामणे. चंद्रहार पाटील भाळवणी जायची, माणूस पण चांगला आहे, काम पण चांगला आहे.
हा.
त्याच्यामुळे यावेळेला चंद्रहार पाटला निवडून द्यायचं म्हणजे सगळ्यांचं ठरलेलं आहे.
आता जे होतं ते नेते काय काम करत नाही. आमच्या इकडे तर आटपाडी साईडला काही
संजय काकांनी काय काम केलं नाही?
नाही, काय काम नाही.
पाणी आणले म्हणते ते.
पाणी आणले एखाद्या नाव दुसऱ्याचं.
होय का?
पाणीदार आमदार गेले की पाणी आणणार अनिल भाऊ.
कोण?
आता खासदार तसं काँग्रेसचाच पाहिजे, पण त्यांनी दिनाची उमेदवारी जरी झाला ह्याचा शिवसेनेत तरी बी काँग्रेसवालाच आहे ना तो.
आता चालली की त्यांची तयारी उभं राहायची विशाल पाटलांची.
कुणाची? विशाल पाटला चालले, पण घेतलेली मागे तर जमल, नाही तर मग काकाच जमायची.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
काय घेऊन आलाय? बकरी. कसे आहे? काय दिली? दर काय दिलाय?
जर 9,000 रुपये दिले.
9,000. लोकसभा निवडणूक लागली, काय माहित आहे का? लोकसभा निवडणूक लागली, माहित नाही?
नाही, काय माहिती नाही.
कोण उभा आहे?
कशाला कोण उभा आहे बघितले अजून.
मग काय निवडणुकीत काय वाटतंय का काय?
काय वाटायचं आता, ज्या दिवशी येईल त्या दिवशी शिक्का मारायला झालं.
होय का? आता काय कुठलं गाव?
भवानीनगर.
भवानीनगर.
अजून या ठिकाणी काही लोक आहेत. दादा, काय आणलंय, काय घेऊन आलाय?
बोकड आणलं.
बोकड किती आहे?
हा. सांगितले की 10,000 रुपये सांगितले.
बर, मग काय म्हणते ते?
काय मागते ती 5,000ला मागते ती.
बर, निवडणूक लागले लोकसभेची, काय माहित आहे का?
नाही काय.
कोण उभं राहणार आहे?
काय माहित नाही तर.
कोण असावं खासदार?
आता काय सांगायचं, आता आम्हाला काय कळते ते.
नाही.
आता कोण राहिले काय.
या ठिकाणी जर बघितलं तर अजून आपण लोकांशी संवाद साधूया, सर्वसामान्य इथं बघूया. मावशी, काय काय घेऊन आलाय तुम्ही?
हे शिर्डी आणि पाठ घेऊन आलो या.
लय लहान आणल्या.
हे जरा सांभाळायला झालं नाही चुलतील आमच्या, त्याच्यामुळे असं झालंय ते.
हा. बर, लोकसभा लागल्या माहिती आहे नाही?
लागलं माहिती आहे की चंद्रहार पाटील.
कोण आहे उभा? चंद्रहार.
हा.
भाजप कडून त्यांचे का काय की?
नाही नाही, ती काय नको, आमच्या जवळचा नेता आहे.
हा.
आमचं गाव बामणे.
हा.
चंद्रहार पाटील बाळवणे जायची, माणूस पण चांगला आहे, काम पण चांगला आहे.
हा.
त्याच्यामुळे यावेळेला चंद्रहार पाटलाच नीट निवडून द्यायचं म्हणजे सगळ्यांचं ठरलेलं आहे.
विशाल पाटलां पण चाललंय, पण काही जमन झालंय.
नाही, ते काय झालं, गेल्या वेळी त्यासनी चान्स दिलेला, पण या वेळेला बदलायला पाहिजे असं म्हणजे सगळ्यांना विषय, त्यांना काय जमलं नाही गेल्या वेळेला.
हा. हा.
ते गोपीचंद शेठ उभा असल्यामुळे त्यांचा पराभव झाला गेल्या वेळेला. यावेळेला त्यांनी जरा गप बसून दादासनी सपोर्ट करावा अशी आमची इच्छा आहे.
बर बर. काय वाटतं मामा? अजून बघूया कोण काय काय कसं काय काय घेऊन आलाय? कुठलं गाव?
शेटफळ आटपाडी.
आटपाडीच आलाय. बर, लोकसभा लागली.
लोकसभा लागली पण काय मनासारखा उमेदवार नाही भेटला.
कोणच नाही.
विशाल पाटलाला मिळायला पाहिजे.
विशाल पाटलाला अपक्ष उभं राहिले तर?
नाही, अपक्ष मतविभागणी होईल.
बर,
महाविकास आघाडी तर्फे मिळायला पाहिजे. काटा कुस्ती झाली असती.
ते आता म्हणतात की अपक्ष उभं राहणार, किंवा मिळू पण शकते काँग्रेस कडून.
नाही पण नाही नाही, तसं नाही. आता चंद्रहार पाटील आलेत ना.
आटपाडीकडे काय परिस्थिती आहे?
जनतेचा कोण कसं आहे तर जे आता जे होते ते नेते काय काम करत नाही. आमच्या इकडे तर आटपाडी साईडला काहीच नाही.
संजय काकांनी काय काम केलं नाही?
नाही, काय काम नाही.
अहो, पाणी आणले म्हणते ते.
पाणी आणले एकाने, नाव तिसऱ्याचं.
होय का?
पाणीदार आमदार गेले की पाणी आणणार अनिल भाऊ.
कोण? काय काय म्हणताय?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे. काय निवडणुकीच काय?
निवडणुकीला आमचं सदस्य आहेत या इकडे.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतंय, कोण कोण असावं खासदार?
आम्ही इथला, आम्ही कराडच आहे.
होय का?
ते आपण बाजारला.
कराडमध्ये कोण?
हा,
कराडमध्ये सातारा जिल्हा.
कराड म्हणजे.
शशिकांत शिंदे उदयन महाराज.
हा?
शशिकांत शिंदे उदयन महाराज आहे. तसं महाराज आला तरी चांगलाच होईल यावर्षी.
पक्ष बदलला होता की त्यांनी?
असून बदल माणूस चांगला आहे ना तो.
महाराज येणार आहे यावर्षी, येणार 100%.
येणार. अजूनही काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मावशी, काय घेऊन आलाय? किती आहे त्या शेळ्या? किती दिली?
दिले दिले दिले.
हा? दिली का? निवडणूक लागल्या, काय माहित आहे का? कुठलं गाव?
गारडी.
गारडी. मग आता काय लोकसभेत निवडणूक लागल्या, संजय काका उभा आहे, तिकडे विशाल पाटील चाललंय, चंद्रहार पाटील आहे, काय वाटतंय?
काय राजकारणाला आपल्याला नाही काय कळत.
नाही. या ठिकाणी अजूनही काही शेतकरी आहेत. का आला इकडे?
शेळी का आली व्यापारी?
काय परिस्थिती आहे?
काय आता म्हणजे आहे सध्या.
म्हणजे काय बरं?
म्हणजे आता हे उष्णतेमुळे.
उष्णतेमुळे तापलं की वातावरण, लोकसभा लागली.
म्हणजे आपलं बरोबर आहे, पण अजून कुठं कापतीत तेव्हा अजून मटण वाटत नाही ना.
लोकसभा लागली, आता धुळा पडणार की.
पडलाय पण आता म्हणजे आहे बकऱ्या आहे बाजारात.
बरं, कोण असावं मग खासदार?
बाजारात तसं काय आता संजय काका
संजय काका म्हणजे म्हणजे आहे म्हणताय की.
चाललंय आहे की, पण आता काय करायचं?
समोर पण आहेत की उमेदवार, चंद्रहार आहेत, विशाल पाटील आहेत.
होय, आमचा दादा आहे ती, दादा आहे ती आमचा चंद्रहार दादा.
कुठले दादा? दादा संजय काका का चंद्रहार दादा?
तसं काय सांगता येत नाही.
असं कसं एक एक
आमच्या भागात चंद्रहार दादा आहेत म्हणल्यावर तसं काय सांगता
बर, मग तुमचं काय मत आहे?
तसं काय सांगता येत नाही हो.
तुमचं काय मत?
पैलवान चंद्रा दादा.
दादा.
हा.
बर, संजय काका नाही.
नाही.
विशाल पाटील पण आहेत की.
आहेत की, पण आपल्या भागातला चंद्रहार दादा आहे. पैलवान चंद्रा दादा पाटील.
काय म्हणताय मामा, काय आलाय?
काय करायचं? हा, इथलं भेटतच आहे.
कुठलं गाव? बर, काय मग परिस्थिती?
परिस्थिती काय काय चांगली आहे.
चांगले.
होय.
काय घेऊन आलाय?
काय नाही, सहज आलो फिरायला बाजारला, प्रत्येक बाजारला असतो इथे.
बर, लोकसभेचं काय वाटतंय?
काय जे वाटतंय दादा, असं चंद्रा पाटील उभा राहिली,
हा.
ज्याच मत तेच नाही.
बर, विशाल पाटील आहेत, संजय काका आहेत.
काय ती एकदा जेवढं आलं म्हणजे इकडे फिरकत नाही, ते काय सोय करत नाही, ते कशाला पाहिजे ती?
अहो, संजय काकांनी 10 वर्ष विकास केलाय म्हणते.
कशाला विकास केलाय? आमच्याकडे आलाच नाही ती, काय विकास केलाय?
सांगली जिल्ह्यात आहे का नाही, दोंडावर निवडून दिलं, अजून कडेगाव तालुक्यात एक दिवस बघायला नाही.
हा. तुमचं कुठलं गाव?
शिवणी जाई मी.
बर, कडेगाव तालुक्यात आलं नाही?
हा, कधी झालं नाही ती.
बर,
ते आता उभा राहिली तरच येते ती, पुन्हा येत नाही ती.
मग आता काय वाटतंय, कोण कोण असावं खासदार?
आता काय वाटतं म्हणजे आता खासदार तसं काँग्रेसचाच पाहिजे, पण त्यांनी दिनाच उमेदवार जरी झाला ह्याचा शिवसेनेत तरी बी काँग्रेसवालाच आहे ना तो.
आता चालली की त्यांची तयारी उभं राहायची विशाल पाटलांची.
कुणाची विशाल पाटला चालले, पण घेतलेली मागे तर जमल नाही तर मग काकाच जमायची.
बर, अपक्ष राहिले तर मग
अपक्ष राहिले तरी नाही येणार, नाही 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 येणार.
नाही येणार. बर
मी पतंगराव कदमाचा खास माणूस आहे. मी काय सांगतो, मताची मागणी होणार काँग्रेसच्या, हिजीच होणार आहे का भाजपची होती, मग काकाच येणार निवडून.
बर, काका येणार.
हा, आणि जर हे जर विशाल पाटील जर उभा राहिला का नाही तर निवडून येणार, काँग्रेसची सीट येणार आहे.
चंद्रहार पाटील निवडून येणार असं म्हटलं जातंय.
येतील की, पण ही दोन्ही एक झाली पाहिजे. काँग्रेस मिळतून झालं पाहिजे ना. विश्वजित माझं काय मानणं झाली ती अजून.
आता तुम्ही खुश आहे का हे जे काय राजकारण चालू आहे?
याचं राजकारण चालू, समजा देशाची वाट लागून गेली.
वाट लावली.
काय राहिले? उद्या इकडे ह्या खुर्ची, उद्या त्या खुर्ची, कुठला माणूस ननंद भावाची भांडणं, भावाभावाची बापल्याकाची उमेदवारीत भांडणं. हा,
अरे बोल की पाहिजे.
काय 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 तुमचं मत आहे?
अरे मला काय काय कळत नाही.
कुठं आलाय?
काय हा इथं गांधीनगर मध्ये.
कुठं आलाय? कुठं आलाय? दाढी बीड करून आहे आता निवडणूक लागली.
होय होय, अहो 12 महिने इलेक्शन आले म्हणा, टाईट राहायचं.
आता इलेक्शन आले
राईट,
हा, कापड बिपड कडक घालायची.
मग जोरात आहे म्हणायचं.
होय, जोरात काम आहे.
कोण असावं?
हा काय
कोण असावं खासदार?
तुझ्या एकच का आमचा तुमचा एकच की.
हा एकच आहे ना, मग ते बोल की तू, मला काय एकटं बोलायचं नाही का?
हा, एकच.
अहो संजय काका उभा आहे, इकडे चंद्रहार उभा आहे, विशाल पाटलां चालेल, कोण असावं तिघापैकी?
हा, ए, बोल बोल भाऊ, मला बोला येत नाही रे. <laughs> मला कारभार बोला येत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर ही शेतकऱ्यांची लोकसभे निवडणुकीविषयीची मतं आहेत. अजूनही काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बघूया नेमकं काय म्हणतात लोक. काय मामा आलंय, पैसे मोजताय? पैसे लय मोजायला लागलाय. किती झालं?
कोकरो ऐकलं झालं कसं बोकाड केलेलं
बोकाड इकलं. निवडणूक लागली आहे, निवडणूक लागली लोकसभेची.
आहे. निवडणूक लागली.
काय कसं वाटतं? कुठलं गाव?
सूर्यनगर.
बर, आता काय कोण असावं खासदार?
आता तसं काय आपण कुठल्या तसं एखाद्या पार्टीत कुठल्या तसं नसतो.
बर,
आपल्याला मनाला वाटेल तिथं आपलं मत देऊन टाकायचं.
आता तिघ उभा आहे, संजय काका, चंद्रहार, विशाल पाटलांचं पण चाललंय. काय वाटतंय?
काय आपल्याला जोडीदार आमचं आहे ते चंद्रा.
चंद्रहार दादा. का मामा कुठं आलाय?
हा, घेतलं
कुठं आलाय? कुठलं गाव? बर, काय घेऊन आलाय?
काय ना कोकरान दुटी इकडे.
किती बाय मिळाल दर?
जर काय दिली 6,000.
6,000 आला का चांगला दर?
होय, बारकी होत्या.
बारकी होती.
हा.
बर, निवडणूक लागली, काय वाटतंय तुम्हाला, कोण असावं खासदार?
हा. हा, कोण काय असणार का आपला किंवा देतो.
खासदार कोण असावं? का हो?
हा, कोण देऊ राहिला नाही का आपला घे.
अहो, पाणी आणते ती नेतं तुमचं काम कर.
होय
पेन्शन दिले का तुम्हाला भाजपनं?
होय, दिल्या.
किती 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 द्या?
मध्ये ते 100,000.
100,000.
हा, काय ते आपल्याला.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ही विट्याच्या बाजारातली लोकांची मतं आहेत आणि असाच कार्यक्रम आम्ही तुमच्या गावापर्यंत घेऊन येत आहे. Star news मराठीच्या चर्चा लोकसभेची या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या गावात पोहोचणार आहोत. पुढील कार्यक्रमात देखील आपण लोकांची मतं घेण्यासाठी तुमच्या गावात येत आहे, तुम्ही पण या. कॅमेरामॅन आकाश सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.